यंदा 10 सप्टेंबर 2024 रोजी गौराईंचं म्हणजेच महालक्ष्म्यांचं आगमन होणार आहे. 11 तारखेला गौराईंचं पूजन केलं जाणार आहे, तर 12 तारखेला गौराईंचं विसर्जन करण्यात येणार आहे. काही ठिकाणी गौरी विसर्जनाच्या दिवशी गणपती बाप्पांचं देखील विसर्जन केलं जातं. गणपती बाप्पा हा आपल्या उत्सव परंपरेनुसार 1.5, 5, 7, 10 किंवा यावर्षी 11 दिवसाचा गणपती बाप्पा आहे. तर आपल्या उत्सव परंपरेनुसार या गणपतीचं विसर्जन करायचं आहे. तर गौराईचं आगमन करण्याकरता कुठला विशेष मुहूर्त आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. तर 10 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8:04 अनुराधा नक्षत्र आहे. गौराई हा सणच मुळामध्ये नक्षत्र प्रधान आहे, त्यामुळं नक्षत्र ज्या दिवशी असतं त्या दिवशी हा संपूर्ण दिवस आपल्याला त्या कारणाकरता शुभकारक ठरतो. तर यावर्षी 10 तारखेला रात्री 8:04 अनुराधा नक्षत्र असल्यामुळं या दिवसाभरामध्ये आपल्याला केव्हाही गौराईंचं आगमन करता येणार आहे. याला राहुकाळ बघण्याची आवश्यकता नाही, परंतु ज्यांना राहुकाळ हवा आहे त्यांनी दुपारी 3 ते 4:30 या वेळामध्ये गौराईंचं आवाहन करू नका. आता राहिला दुसरा प्रश्न गौराईंच्या पूजनाचा. तर 11 सप्टेंबर 2024 रोजी गौराईंचं पूजन आपल्याला करायचं आहे. ते आपल्या उत्सव परंपरेनुसार नेहमीप्रमाणे आपण करायचं आहे. सायंकाळी गौराईंचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्याला याच दिवशी करायचा आहे. गौराईंचं भोजन देखील याच दिवशी करायचं आहे. तर मूळ नक्षत्रावरती गौराईंचं विसर्जन होत असल्यामुळं यावर्षी रात्री 9:53 मूळ नक्षत्र असल्यामुळं या दिवसभरामध्ये कधीही आपल्याला गौराईंचं विसर्जन करता येणार आहे. मुळामध्ये या गोष्टींकरता राहुकाळ बघण्याची आवश्यकता नाही. ज्यांना राहुकाळ हवा होता त्यांना मी तो दिलेला आहे. याविषयी आपल्याला निश्चित काही शंका नसावी याकरता मी ही माहिती दिलेली आहे. महालक्ष्मी माता आणि गौराई माता म्हणजेच गौराई तुमच्यावरती प्रसन्न व्हाव्यात आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कराव्यात अशी मी गौराईंच्या चरणी प्रार्थना करतो आणि गणपती बाप्पाकडे देखील तुम्हाला खूप खूप सारे आशीर्वाद मागतो. मी भूषण संजय रत्नाकर गुरुजी, धन्यवाद.